नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीने dnyanradhaचा प्रवास आतापर्यंत थांबलेला होता आणि अचानक मुख्यमंत्री महोदयांना जाग आली आणि जाग येऊन मुख्यमंत्री महोदयांनी सहकार सचिवांसोबत सगळ्यांची हजेरी घ्यायला सुरुवात केली. सदरील हजेरी ही सहकार विभाग आणि गृह विभाग या दोघांच्या अंतर्गत होती, कारण की ज्या पद्धतीनं dnyanradhaचा जो 80 प्रॉपर्टीचा MPID प्रस्ताव हा मंजूर झाला आहे, पण त्याच्यानंतर ज्या काही पुरवण्या या प्रॉपर्टीच्या ज्या पुरवणीचा जो MPID प्रस्ताव आहे म्हणजे 283 प्रॉपर्टीज शासनाच्या हाती लागलेल्या आहेत आणि यांचा प्रस्ताव अजून होणं बाकी आहे. त्याबद्दल होणारी दिरंगाई आणि त्याबद्दलचा तो पूर्ण आढावा मुख्यमंत्र्यांनी महोदयांनी घेतला. योगायोग किंवा बीड जिल्ह्याची जी परिस्थिती आहे सध्या वैद्यनाथ बँकेचे निवडणूक प्रक्रिया लागलेली आहे आणि या निवडणूक प्रक्रियेमुळं बँकेचे व्यावसायिक समरथ जाधव हे या बैठकीला उपस्थित राहू शकले नाही. परंतु ज्या पद्धतीची माहिती या बैठकीच्या संदर्भात मिळाली त्या बैठकीच्या अनुषंगाने जी परिस्थिती निर्माण झालेली आहे जिल्ह्याची आणि या जिल्ह्याच्या परिस्थितीनुसार या dnyanradhaच्यावर ज्या पद्धतीचे ताशेरे आणि ज्या पद्धतीचा तपास पोलीस विभागाकडून व्हायला हवा आहे तो मात्र अजूनही पूर्णपणे पटलावर नाहीये, याची खंत मात्र मुख्यमंत्री महोदयांनी चांगल्याच पद्धतीने व्यक्त केली. परंतु या सगळ्या गोष्टी जरी झाल्या तरी मूळ विषय येतो तो या dnyanradhaच्या जी काही संचालक मंडळ होती किंवा या सगळ्या गोष्टीच्या मेन विक्टीम आणि म्हणजे मेन जे गुन्हेगार आहेत, जे कोणी अपराधी आहेत त्यांना अजूनही कायद्याच्या कचाट्यात घेतलं गेलेलं नाहीये. हे का प्रकार आहे, काय परिस्थिती आहे? कारण की ही परिस्थिती जोपर्यंत निवळणार नाही, या परिस्थिती समोरासमोर येणार नाही तोपर्यंत या गुन्ह्यातला खरा जो धागा आहे, खरा जो आशय आहे तो हाताला लागणार. कारण की ज्या पद्धतीचं वर्तन archana kute सध्या समाज परिस्थितीत करतायत आणि समाजामध्ये ज्या पद्धतीनं ते जरी भूमिगत असल्या, फरार असल्या तरी त्या पद्धतीने ज्या पद्धतीने त्यांचं लाईफस्टाईल आहे ती त्याच पद्धतीचं जीवन आहे. आणि खऱ्या अर्थानं जेव्हा या सगळ्या गोष्टींची उकल जर करायची असेल तर खऱ्या अर्थानं जो मुख्य अपराधी आहे, कारण की हा अपराधी फक्त dnyanradhaपुरता नाहीये तर तिरुमला ऑइल इंडस्ट्रीच्या माध्यमातून जो मोठा एक बेरोजगारीचा भपका उभा झालाय आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं हे dnyanradhaचे पैसे तिरुमला ऑइल इंडस्ट्रीजमध्ये यांनी कोणत्या आधारे कशा पद्धतीने घेतले याचीही उकल ही जोपर्यंत archana kuteंची अटक होत नाही तोपर्यंत ती उकलीचा भाग समोर येणार नाही.
आजही Dnyanraddhaच्या माध्यमातून ज्या पद्धतीचे पावलं शासनाने उचलायला पाहिजेत त्या पद्धतीचे पावलं अजूनही उचलण्यात आलेले नाहीत. त्यामुळं खऱ्या अर्थानं आता मुख्यमंत्री महोदय तुमची जबाबदारी आहे, कारण की जरी हा विषय केंद्राचा असला, केंद्राच्या संदर्भातून हा विषय अधोरेखित होत असेल तरी हा महाराष्ट्राचा विषय आहे. आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सहकारी चळवळ एक उभी करून पंजाबराव देशमुखांनी सर्वसामान्य माणसाला विकासाच्या कक्षेत आणण्याचा प्रयत्न केला, परंतु या विकासाच्या कक्षा कशा पद्धतीने स्वार्थासाठी आणि स्वतःच्या उत्कर्षासाठी वापरल्या जातात याचं मूर्तिवंत उदाहरण म्हणजे या मल्टीस्टेटच्या संदर्भातून झालेले घोटाळे. हे घोटाळे नुसते घोटाळे नाही आहेत, तर हे आज पटलावर आलेली खूप मोठी एक विटंबना आहे सहकार विभागाची. कारण की ज्या पद्धतीने सहकाराची बीज आम्ही लावली, रुजवली, परंतु त्याचे परिणाम काय होत आहेत ते मराठीत म्हण आहे, शुद्ध वयापोटी फळे रसाळ गोमटी. अरे शुद्ध बीजाचं बीज जेव्हा या मातीत रोवलं जातं ना तेव्हा त्याला शुद्ध फळं ही रसाळ आणि गोमटी मिळतात. नाहीतर ते हिंदीतले म्हणेप्रमाणे बोया पेड बबुल का आम कहाँ से होय, म्हणजे जेव्हा बाबळीचं बी आम्ही जर जमिनीत ठेवू आणि त्याला त्या बियाकडून आंब्याच्या झाडाची अपेक्षा करू, तर या प्रकारच्या अपेक्षा कधीही मार्गस्थ होणार नाही किंवा फलित होणार नाही. तर खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीचे हे बीज आहेत, जी महत्वाची भूमिका आहे की ही सहकार चळवळ ज्या पद्धतीने यांनी स्वार्थासाठी लाटण्यात आली, स्वार्थसिद्धीसाठी वापरण्यात आली, परंतु या स्वार्थसिद्धीमध्ये सर्वसामान्य माणसाची काय परिस्थिती, सर्वसामान्य माणूस कशा पद्धतीने भरडला चाललाय आणि खऱ्या अर्थानं जोपर्यंत सर्वसामान्य माणूस या गोष्टीमध्ये भरडला जाणार आहे तोपर्यंत आमचं स्तर उंचावणार कसा? कारण की आलं कोलं कोणीतरी म्हणजे ते लुटारू तरी बरे होते की रात्री येऊन डाके तरी टाकायचे, पण हे समोरचे लुटारू आहेत आणि असे लुटारूंना जर हे प्रोत्साहन देणारी व्यवस्था जर बनली तर खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाचा पैसा आणि सर्वसामान्य माणसाचं जीवन हे कशा पद्धतीने तुम्ही सुरक्षित ठेवताय याच्यावरच प्रश्नचिन्ह उभे राहील. त्यामुळे मुख्यमंत्री महोदय, जरी आपण या पद्धतीचा उशीर करून पुन्हा जागेवर तुमची परिस्थिती आली असेल तरीही खऱ्या अर्थानं या सगळ्या मल्टीस्टेट की जेणेकेने आज ज्या पद्धतीची परिस्थिती आर्थिक आणि सामाजिक झालेली आहे ती परिस्थिती पलटण्यासाठी हे कठोर निर्णय उचलणं गरजेचं आहे. आणि ज्या पद्धतीनं हे जितके मोठे अजगर हे बिळात लपून बसले ते बिळातले अजगर बाहेर काढणं गरजेचं आहे. कारण की जोपर्यंत पूर्ण संचालक मंडळ या पटलावर येत नाही तोपर्यंत न्यायमंडळाचं सुद्धा जे एक अर्धवट काम आहे, कारण की ज्या पद्धतीचं कोरम पूर्णच नाहीये. आजही suresh kute, Yashwant Kulkarni, Yashwant कुलकर्णीचा मुलगा आणि 2-3 कर्मचारी याच्या पलीकडे ह्याचा वलय, आशिष पाटोदेकर आणि 2-4 कर्मचारी ह्याच्या पलीकडचा वलयच अजून पूर्ण झालेला नाहीये. हे लोक फक्त कोठडीत आहेत, पण पुढची भूमिका काय? कारण की वास्तविक परिस्थितीमध्ये संचालकांना सुद्धा याची कल्पना होती का नव्हती, हाही सगळ्यात मोठा भाग. का वन मॅन आर्मी सारखं फक्त सुरेश कुटेंनी निर्णय घ्यायचे आणि त्याच्यावर फक्त पाठवल्या पद्धतीने प्रोसिडिंगवर सह्या करून संचालक मोकळे व्हायचे. ही जर पद्धत असेल तर खऱ्या अर्थानं समाज या सहकारी चळवळीची केलेली ही एक खूप मोठी विटंबना आहे आणि या सगळ्या गोष्टीसाठी पारदर्शकपणा असणं गरजेचं आहे. या पद्धतीने तुम्ही आत्ता सध्या ज्या पद्धतीचं MPID ऍक्टचा प्रस्तावाची तुम्ही पुनरावलोकन केलं किंवा या सगळ्या घटनांचा तुम्ही जो आढावा घेतला, त्यापेक्षा तुम्ही आता archana kute यांच्या संदर्भातून ज्या ससेम archana kute यांच्या बाबतीत जरा पावलं कठोर उचलली पाहिजेत आणि खऱ्या अर्थानं हे archana कुटेच नाही तर या सगळ्या संचालकांना या कायद्याच्या कचाट्यात कसं आणता येईल आणि यांची विचारपूस करून काय काय नेमकं या Dnyanraddhaच्या मध्ये गूढ लपलेलं आहे, हे गूढ आम्हाला सापडणं हे काळाची गरज आहे. तरी या मुख्यमंत्री महोदयांची ही जी पावलं आहेत ती सकारात्मक लवकरात लवकर घडो आणि 283 या प्रॉपर्ट्या आजही कायद्या म्हणजे 203 प्रॉपर्ट्या या आजही कायद्याच्या चौकटीत नाही आहेत, त्यांनाही लवकरात लवकर अधोरेखित करून 283 हा आकडा पूर्ण करू याच भूमिकेतून शासनाने पावलं उचलावी आणि सर्वसामान्य माणसाचा जो कोंडी झालेली, जी सर्वसामान्य माणसाची जी अडचण झालेली ती अडचण मात्र सोडवण्यासाठी हेच एक पर्याय असेल आणि लवकरात लवकर या संदर्भातून जे काही अपडेट येतील ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. याबद्दल आपल्या काही प्रतिक्रिया असतील किंवा आपल्या भावना असतील कॉमेंटच्या माध्यमातून कळवा आणि विषय आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.